नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गुजरातमधल्या सुरत येथील सरदार वल्लभभाई पटेल नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या विद्यार्थ्याने तो राहत असलेल्या वसतिगृहामध्ये आत्महत्या केल्याचा प्रकार घडला आहे. मात्र ह्या घटनेने कॅम्पस परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. अनिवासी भारतीय असलेल्या ह्या विद्यार्थ्याने वसतिगृहाच्या गच्चीवरून तिसऱ्या मजल्यावरून उडी मारली. त्याने स्वतःला तीन महिने खोलीमध्ये बंद करून घेतल्याचेही सांगितले जात आहे. सुरत येथील सरदार वल्लभभाई नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथे रात्री उशिरा ही घटना घडलेली आहे. संगणक विज्ञान अभियांत्रिकीच्या तिसऱ्या वर्षाचा विद्यार्थी आणि अनिवासी भारतीय असलेल्या वीस वर्षीय अद्वैत नायर यांनी वसतिगृहाच्या इमारतीवरून उडी मारून आपला जीव गमावला. गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यानच त्याचा रात्री मृत्यू झाला. रात्री सव्वा अकरा वाजेच्या सुमारास ही घटना घडली. येथील विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या विरोधात घोषणाबाजी करत सखोल चौकशीचीही मागणी केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अद्वैत नायर हा भाभा भवन वसतिगृहाच्या बी ब्लॉकच्या दुसऱ्या मजल्यावर राहत होता. गेल्या तीन महिन्यांपासून त्याने वर्गात जाणेही बंद केल्याचे सांगितले जात आहे. तो बहुतेक खोलीत एकटाच असावा असंही पोलिसांचं म्हणणं आहे. उमरा पोलीस निरीक्षक जितेंद्र राठवा यांनी या संदर्भात सांगितले की रात्री साडे अकराच्या सुमारास पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयामध्ये पाठवला. Police C C T V footage तपासत आहेत. नायर हा अभ्यासामध्ये अतिशय हुशार होता. नंतर अचानक त्याने वर्गात जाणेही बंद केले होते. अद्वैत नायर हा मूळचा केरळ येथील असून त्याचे आईवडील ओमानमध्ये राहतात. दोन हजार तेवीसमध्ये त्याने या ठिकाणी नावनोंदणी केली. प्रारंभी तो वि महाविद्यालयामध्ये हुशार असल्यामुळे प्रत्येका वेळेस त्याची प्रगती सगळ्यांपेक्षा पुढे होती. मात्र नंतर त्याची कामगिरी कमी होऊ लागली. तो वर्गात जाणेही बंद करत होता. अद्वैतचे पालक ओमानवरून सुरतला पोहोचले आणि मृतदेह त्यांनी अंत्यविधीसाठी आपल्या मूळ गावी म्हणजे केरळमध्ये नेला आहे. या घटनेने मात्र सुरत येथे खळबळ उडाली आहे. SCN NEWSसाठी प्रतिनिधी सुरत. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क आठ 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 नऊ चार सात नऊ सात नऊ.